गा आने आन, म्हणून कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे. कर्माला निर्दोष ज्ञानाचे डोळे असले पाहिजेत, ही ज्ञानोबारायांची भूमिका आहे. मी पुन्हा सांगतो, कर्माला निर्दोष ज्ञानाचे डोळे असले पाहिजे, नाहीतर अंधभक्ती आहेच आहे. जी मग नामस्मरण करू नये किंवा नामाचा परिणाम होत नाही न जाणता, नामाचं महात्म्य न जाणता नामस्मरण केल्याचा परिणाम होत नाही असं नाही. गोंदवलेकर महाराजांनी उदाहरण काय दिलं? महाराजांनी उदाहरण आपल्याला असं दिलं की साखर न कळता खाल्ली तर कडू लागते काय? साखर ही साखर आहे हे न कळता आपण साखर खाल्ली ती कडू लागते का? ती गोडच लागते. मग कळून खाल्ली तर काय लागतं? जरा जास्त गोड लागते. त्यांनी दिलेलं उदाहरण आहे, मला लांबवायचं नाही. उपासना आणि अभ्यास या दोन्ही गोष्टी आहेत. आपल्याकडे सुदैवाने काय झालंय की आपलं संत वाङ्मय, मराठी संत वाङ्मय हे फार विलक्षण आहे. वेदांताचा विचार केला तर वेदांतातले काही ग्रंथ उपासनेचे आहेत, त्याची नुसतीच उपासना होते, त्याच्या अर्थाकडे सहसा काही बघितलं जात नाही. उदाहरण सांगायचं झालं तर बहुतेक ठिकाणी स्त्रिया, मराठी महाराष्ट्रामध्ये स्त्रिया बहुतांश वेळेला शिवलीलामृताचा अकरावा अध्याय वाचतात. त्याच्यामध्ये काय कळतं? काही कळत नाही, पण निष्ठेने वाचायचं असतं, कारण ती उपासना आहे. शिवलीलामृताचा अकरावा अध्याय रोज वाचावा. आपलं कुंकू आपल्या सौभाग्याकरता ते जास्त महत्वाचं आहे, अशा श्रद्धेने तो वाचला जातो. बरं, वाचताना चहा उतू जाऊ नये याच्याकरता गॅसचं बटन बंद कर, हेही वाचता वाचता नवऱ्याला सांगावं लागतं. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्या आहेत हे वाचताना आम्हाला लक्षात येतं, म्हणजे आम्ही किती चांगलं वाचत असो हे लक्षात घ्या की चार शिट्ट्या झाल्या आहेत हे वाचताना कळतं आणि त्या चार झाल्या आहेत हे मोजता येतं, तरी आमचं वाचन चालू आहे आणि तरी ती उपासना आहे. बरं, या उपासनेचा परिणाम नाही का? आहे ना. श्रद्धेचा परिणाम, माणसाची श्रद्धा कधीही वाया जात नाही, ती श्रद्धा कशी असू दे, संत वाङ्मयावर आहे ना, आहे ना, जाणार नाही वाया, त्याबद्दल विकल्प नाही आहे किंवा त्याबद्दल आता मला विस्तारही करायचा नाही. पण हे काही ग्रंथ असे आहेत की त्याची नुसती उपासना होते आणि काही ग्रंथ वेदांतामध्ये असे आहेत की त्याचा फक्त अभ्यासच होतो, ते उपासनेचे ग्रंथ कधीच नसतात. अद्वैत सिद्धीसारखा मधुसूदन सरस्वतींचा ग्रंथ, विवरण प्रमेयासारखा वेदांताचा ग्रंथ, चितसुखीसारखा ग्रंथ, हे ग्रंथ आपल्याला नुसती अशी रोज सकाळी उठून अर्धा तास आम्ही हे ग्रंथ वाचतोय म्हणून आम्हाला वेदांत कळतोय.